जय हिंद मित्रांनो, आपल्या सगळ्यांचे Kolhapuri plumber यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण Geyser कसे इन्स्टॉल करते हे दाखवणार आहोत. मित्रांनो, हा जो तुम्ही Geyser बघायला आहे हा Electric geyser आहे. Electric geyser आहे, हिंदवेअरचा अटलांटिकचा त्यांचा हे आहे, अटलांटिक सिरीजमधला ते Geyser आलेला आहे मित्रांनो. आता हे आम्ही सगळ्यात पहिला काय करावं, वॉटर कनेक्शन फिक्स करून घ्यायला लागले. वॉटर कनेक्शन फिक्स करताना आउटलेट म्हणजे हॉटचं येणार आणि इनलेट म्हणजे मित्रांनो अशा प्रकारे आपण इथं वॉटर कनेक्शन फिट करून घेतलेले आहे.
थांब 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 थांब.
आणि हे जे तुम्ही बघायला लागलाय मित्रांनो, हे इनलेट आहे आणि इथं आपण हे कनेक्शन जे जोडायचं आपल्यासनी, हे कनेक्शन हे कोल्डच्या पाण्याला जोडायचं आणि हे आउटलेट आहे, हा Geyser चा आउटलेट आहे, याला हॉटच्या पॉईंटला जोडायचं आहे. कसं इन्स्टॉल करायचं हे तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता. चल
लागणार साहित्य सांग की.
वहाँ वहाँ बोलेंगे, चल आणि हा हॉटचा पॉईंट आहे मित्रांनो आणि हा कोल्डचा पॉईंट आहे. आता इथं आपण सगळ्यात पहिला अँगल कॉक बसवायचा आहे मित्रांनो. अँगल कॉक इथं लावायला लागणार का, Geyser चा मेंटेनन्स आला तर अँगल कॉक आपण स्टॉप करून आहे ना Geyser काढू शकतो. त्यासाठी आपण इथं अँगल कॉक वापरायचा आहे मित्रांनो. हे बघा, अँगल कॉक आता आपण फिट करणार आहोत. हलायला गेले मोबाईल एक जागी असंच पकडणार ध्यान में रखा. हा हलायला गेले माझी असंच वो साईड हो जा. मित्रांनो, जेव्हा आपण अँगल कॉक नाहीतर बीप कॉक जेव्हा आपण फिक्स करणार आहे त्यावेळेस असा एक सीपी प्लेटचा यूज करायचा. का माहिती आहे का, जे टाईल्स कट केलेले असत्या ते त्यामध्ये कव्हर होऊन जाते मित्रांनो. हॉटलाईन एक्सटेन्शन फिक्स करून घ्यायला एक निप्पल फिट करून घ्यायला लागले मित्रांनो. हे बघा, अशा प्रकारे प्लेट लावून टेपनॉल टेप लावून फिट करून घेणार आहे.
तीन. तीन. तीन.
बंद कर, बंद कर, बंद कर. पाणी चालू.